नेरळजवळील कोल्हारे येथे ग्रामस्थ मंडळ आणि श्री विठ्ठल रखुमाई हरिपाठ मंडळ यांनी पुढाकार घेऊन मकर संक्रांत निमित्त अखंड ज्ञानयज्ञ सोहळ्याचे आयोजन केले होते. या सोहळ्याची सुरुवात श्री कलश पूजन, ध्वजारोहण, तुळस पूजन, श्री ज्ञानेश्वरी पूजन यांचे पूजन करून झाली. त्याआधी शिवशक्ती हरिपाठ काकडा मंडळ वंजारपाडा यांनी पहाटे काकडा सादर केला. तर सकाळी श्री ज्ञानेश्वरी पारायण हबब ज्ञानेश्वरी घाटे, सोनू महाराज बदे यांनी केले. तर दुपारी प्रवचन ज्ञानेश्वरी घाटे यांनी सादर केले. दुपारी चार वाजता गाव प्रदक्षिणा काढण्यात आली. त्यावेळी पत्रकृ त्यावेळी पंचक्रोशीमधील वारकरी सहभागी झाले होते. सायंकाळी अखंड ज्ञानयज्ञ सोहळा दीपोत्सव प्रसंगी प्रथम दीप प्रज्वलन माजी सभापती अमर मिसाळ यांनी केले. रात्रीचे हरिकीर्तन नाशिक येथील कीर्तनकार हबप अश्विनीताई म्हात्रे यांनी सादर केले. रात्री जागर भजन शिवशक्ती भजन मंडळ चोरावळे यांनी सादर केले. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.